घरातील करती महिला गेल्यानं कुटुंबावर कोसळलं दुःखाचं डोंगर. नेरूळमधील प्रज्ञा कांबळे यांच्या कुटुंबाची व्यथा. एलिफंटा बोट दुर्घटनेत नेरूळमधील प्रज्ञा कांबळे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यांच्यावर नेरूळ येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रज्ञा कांबळे यांना एक मुलगा आणि एक मुलगी असून दोघेही शिक्षण घेत आहेत. प्रज्ञा कांबळे या मिळेल ती नोकरी करून आपल्या दोन मुलांचं शिक्षण करत घर चालवत होत्या. मात्र आता त्यांचा मृत्यू झाल्यानं दोन मुलांना आईचं प्रेम गमवावं लागलंय. घटना घडण्याआधी योग्य ती काळजी घेणं आवश्यक होतं. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरणं, प्रवाशांना लाईफ जॅकेट न देणं, तसेच नौदलाच्या नवीन स्पीडबोटची चाचणी रहदारी असलेल्या प्रवासी बोटीच्या मार्गात करणं हे चुकीचं असून प्रशासनानं दोषींवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी प्रज्ञा कांबळे यांच्या कुटुंबाने केली आहे.
माझी सरकारला एकच भावना आहे, काय मागणी आहे. माझं वय पासष्ट आहे आणि तिचा एक मुलगा तेरावीला आहे, मुलगी नववीला आहे. मला सरकारकडून सरकारकडून मागणी आहे की त्यांचं पुढचं आयुष्य आणि पुढचं शिक्षण हे सरकारने पूर्णपणे करावं आणि त्यांच्याकडे पूर्णपणे लक्ष द्यावं, कारण जो आधारस्तंभ होता तो नाहीसा झालेला आहे.
काय म्हणजे मुलगी काय काम करत होती आणि कशा प्रकारे आता मुलं काय करतात त्यांचे?
तिचा मुलगा तेरावीला आहे कॉलेजला, मुलगी नववीला आहे आणि ती एक साध्या हॉस ऑफिसमध्ये काम करत होती. सहा ते सात हजार तिला पगार होता.